प्रवरा फुटवेअर संगमनेर. जागतिक महिला दिनानिमित्तानं पाच मार्च ते तीस एप्रिल या कालावधीत सर्व नामांकित कंपन्यांचे चप्पल, शूज, सँडल्स, सॉक्स आणि बेल्ट्सवर दहा टक्के डिस्काउंट. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, chappals, slippers, belts हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. प्रवरा फुटवेअर, ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क नव्वद अकरा सातशे सत्याहत्तर एकशे अठ्ठावीस. बेकायदेशीर गौण खनिज वाहतुकीमुळे आंभोरेचे ग्रामस्थ संतप्त झाले, तर डंपर मालक राजकीय वलय असल्यामुळे दहशत निर्माण करणारा असल्यानं त्याच्यावर कारवाईसाठी टाळाटाळ केली जाते असा आरोप देखील ग्रामस्थांनी केलाय. आंभोरे मार्गे जोर्वेगावच्या दिशेनं बेकायदेशीर पोयटा माती वाहतूक करणाऱ्या वाहनांमुळे ग्रामस्थ हैराण झाले. अवजड असलेले वाहन डंपरमधून माती वाहतूक गेली पंधरा ते वीस दिवसांपासून सर्रासपणे सुरू आहे. ही अवजड वाहनं गावठाण हद्दीमधून भरधाव वेगानं चालवली जातात, त्यामुळे गावातील लोकांना हकनाक त्रास होतोय. भरधाव वेगानं धावणाऱ्या वाहनांमुळे गावात धुळीचं साम्राज्य पसरलंय. घरांमध्ये, दुकानात, शेतीमालावर, जनावरांच्या चाऱ्यावर धुळीचे लोट येत आहेत. त्यामुळे आंभोरेसह रस्त्याच्या कडेची गावं, लोकवस्तीचे जनजीवन विस्कळीत झालंय.
जे तुमचे म्हणजे परमिटनुसार पंधरा ब्रास पंधरा तुमचे डंपर गेले पाहिजे शंभर ब्रासचे साठ सहा ब्रास मटेरियल जाते तुमचे पाचच पाकडाला वीस ब्रास. तुम्ही आतापर्यंत किती मटेरियल उचलते तर चलन पाहिजे आम्हाला, म्हणजे सिटी सीट रिसिप्ट असते बरोबर जीपीएस लोकेशननुसार. सेकंड, तुमचं जे मटेरियल जाते तुमच्या एका डंपरमध्ये किती कॅपॅसिटी भरायची, आता तुमची प- परिस्थिती पहा. इथं गावातल्या लोकांना किती त्रास होतो एवढे लोक सांगतात. आता हे किती सांडते आणि याच्यातून धूळ प्रदूषण, डोळे डोके, लोकांना त्रास, मनस्ताप, रस्ता खराब होणे, या ह्याचं काय उत्तर ते एक द्यायचं, किती कॅपॅसिटी ते सांगायचं आम्हाला एका डंपरची भरायची. आणि तिसरं उत्तर, तुम्ही ज्या आता खान तुम्ही उचलली तिचं किती प- खान उचलली त्याचं आम्ही अं, हे करणार पहिला पंचनामा, आणि मग म्हटलं तुम्हाला न्यायची तर गाडी बिनधास्त तुम्ही, काय अडचण नाही.
संतप्त आंभोरे ग्रामस्थांनी आज सकाळी हे ढंपर अडवून चौकशी केली असता हे सर्व बेकायदेशीर वाहतूक करत असल्याचं आढळून आलं आहे. वाहनांच्या क्षमतेपेक्षा जास्त मटेरियल हे वाहनं वाहत आहेत. यासंबंधी ग्रामस्थांनी रॉयल्टीसह इतर कागदपत्रांची मागणी केली असता वाहन चालकांनी उडवा उडवीची उत्तरं दिली आहेत. संबंधित वाहतूक करणाऱ्या मालकाचं नाव विचारलं असता मोठं राजकीय वलय असलेला राजकीय नेता तो आहे, यामुळं महसूल विभागाचे अधिकारी कारवाई करताना कुचराई करतायत अशी चर्चा ग्रामस्थांमधून सुरू झाली आहे. याच परिसरातून या डंपर मालकानं मोठ्या प्रमाणामध्ये मुरुम, पोयटा माती वाहतूक केल्याचं आज बोललं जात आहे. अति अवजड वाहनांतून क्षमतेपेक्षा जास्त मटेरियल वाहतूक होत असल्यामुळं या परिसरातील रस्ते खचलेत, खड्डे पडलेत. हा हकनाक त्रास ग्रामस्थांनी कुठपर्यंत सहन करायचा असा प्रश्नही विचारला जातोय. या डंपर मालकाला राजकीय वलय असल्यामुळं मोठी दहशत निर्माण झाली आहे. या डंपर मालकाच्या विरोधात ग्रामस्थ तक्रार करत नाहीत आणि महसूल विभागाचे अधिकारी देखील कारवाई करण्यास पुढे येत नाही असा आरोप काही सुज्ञ नागरिकांनी केला. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.
आता संगमनेरमध्ये स्वतःच्या कारखान्यात तयार केलेलं वुडबेस, एम डी एफ तसेच प्लायवूड फर्निचर फक्त जी पी माहेर फर्निचरमध्येच. सर्वात कमी आणि होलसेल दरामध्ये फर्निचर, इलेक्ट्रॉनिक्स, भांडी आणि गृहोपयोगी वस्तू सर्व काही एकाच छताखाली. बत्तीस हजार रुपयांपासून विवाह बस्त्याचे पॅकेज सुरू. खरेदीसाठी फायनान्स सुविधा उपलब्ध. तुमच्या ऑर्डरनुसार फर्निचर तयार करून मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण जी पी माहेर फर्निचर, देवगाव रोड, गोळीबार मैदानाजवळ, पेट्रोल पंपाशेजारी, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. संपर्क सत्याहत्तर सदुसष्ट शून्य नऊ त्र्याहत्तर त्र्याहत्तर.